आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य full pitch day tennis cricket स्पर्धा दोन हजार पंचवीस धनगर प्रीमियर लीगचे उद्घाटन झाले आहे. सांगलीच्या छत्रपती शिवाजी स्टेडियमवर या स्पर्धा दिनांक बारा मे ते चौदा मेपर्यंत होत आहेत. सांगली जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील उत्कृष्ट क्रिकेट खेळणाऱ्या धनगर समाजातील खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले आहेत. एकूण दहा संघ या स्पर्धेत उतरले असून सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा होत आहे. या क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस हे एक्कावन्न हजार रुपये आणि मोठी ट्रॉफी, तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एकतीस हजार रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस एकवीस हजार रुपये, तर चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस अकरा हजार रुपये असे ठेवण्यात आले आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली, तर मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून क्रिकेट स्पर्धेचा प्रारंभ करण्यात आला. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मणगू आबा सरगर, विष्णू माने, डॉक्टर सचिन गावडे, डॉक्टर हर्षद माने, डॉक्टर विक्रम कोळेकर, डॉक्टर गुरु बगली, डॉक्टर सुरेश वाघ, डॉक्टर बसंत बुर्ले, सविता मदने, अमित पारेकर, सुरेश तेंगले, विनायक खरात या मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. तर डॉक्टर विक्रम कोळेकर, डॉक्टर बसंत बुर्ले, अनिल मारगुडे, राजाराम चोपडे, श्याम येडगे, जालिंदर काळे, उत्तम पांढरे, डॉक्टर बबन धायगुडे, वैभव चोपडे, गजानन सिद्ध, बिराप्पा निगडे, आनंद पांढरे, डॉक्टर आप्पा कटरे, दत्ता वाघमोडे, डॉक्टर अण्णा काबुगडे, डॉक्टर विठ्ठल कारंडे, दत्ता कुलाल, विनायक कोळेकर आणि समस्त धनगर समाज यांनी या स्पर्धेचे आयोजन केले आहे. सर्वांना या स्पर्धा पाहता याव्यात म्हणून या स्पर्धांचे थेट प्रक्षेपण यूट्यूबवर केले आहे.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त, तीनशेव्या जयंतीनिमित्त सांगली येथे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे धनगर समाजाच्या वतीनं धनगर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये एकूण दहा संघ सहभागी आहेत. या दहा संघांची नावं अ, होळकर अ, घराण्याच्या जे हे आहेत अ, सदस्य आहेत यांच्या नावाने हे संघ बनवलेले आहेत. जिल्ह्यातील, सांगली जिल्ह्यातील तसेच काही इतर जिल्ह्यातून सुद्धा एकशे साठ प्लेयर ह्या सहभाग संघ संघांमधून खेळणार आहेत. सांगली जिल्ह्यातील धनगर समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रातील वैद्यकीय, राजकीय, शा, सा, सामाजिक सर्व क्षेत्रातील अ, लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि स्पर्धा बारा, तेरा, चौदा मे रोजी या ठिकाणी अ, संपन्न होते. या सर्व क्रिकेट प्रेमींना मी या स्पर्धेसाठी उपस्थित राहून या खेळाचा आनंद घ्यावा मी अशी विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी डॉक्टर बसंत बुर्ले. मी सांगली येथे मूळव्याध, पोटविकार व हर्नियातज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे गेले दहा वर्ष. अ, आज आपण अ, शिवाजी स्टेडियम येथे धनगर प्रीमियर लीग पर्व पहिले अ, चालू केलेलं आहे. बारा, तेरा आणि चौदा तारखेला ही स्पर्धा होणार आहे आणि ह्या स्पर्धेसाठी समाज बांधवांनी खूप अ, उत्स उत्साहाने सहभाग घेतलेला आहे आणि अम, ह्या स्पर्धेसाठी अ, प्रथम क्रमांक हे एकावन्न हजार सि सिद्धरामदादा दळवाई आणि अ, प- द्वितीय अ, अ, द्वितीय पुरस्कार हे डॉक्टर आप्पा कटरे एकतीस हजार आणि ति- तृतीय पुरस्कार डॉक्टर सचिन गावडे एकवीस हजार आणि चौ चौथा पुरस्कार हे चंद्रशेखर पाटोळे साहेब यांच्याकडून आहे.
सहा षटकांच्या समाप्तीनंतर.
तर हे हे अम, धनगर प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धा हे आपण सर्व सांगली सिटी व सांगली जिल्ह्यात व अ, पश्चिम महाराष्ट्रातले सर्व प्लेयर्स ह्यासाठी सहभागी झालेले आहे आणि अ, आपण हे अ, ह्यासाठी ब- दहा टीम्स नेमलेले आहेत आणि दहा टीम हे सर्व अहिल्यादेवी होळकर यांचे वंशांचे नावं दिलेले आहेत. त्यापैकी मी संता अ, रॉयल संतोजी राजे इलेव्हन ह्या टीमचा मी मालक आहे. तसेच अदर इतर डॉक्टर व इतर व्यावसायिक पण वेगळे वेगळे त्यांनी संघ मालक घेतलेले आहेत. अ, तर आपण सर्वांनी इथं उपस्थित राहून ह्या कार्यक्रमाला शोभा वाढवलेली आहे, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी राजाराम चोपडे. अ, धनगर समाज प्रीमियर लीग हे आम्ही अ, धनगर समाज प्रीमियर लीग हे आम्ही धनगर अ, बांधवांच्यासाठीच फक्त, इतर समाजाच्याही लीग होतात, त्याप्रमाणे आम्ही अ, ठेवलेले आहेत. अ, अहिल्यादेवी होळकर यांच्या अ, तीनशे पंच तीनशेव्या जयंतीनिमित्त धनगर प्रीमियर लीग ठेवलेले आहे. तर कुठंतरी धनगर समाज हा एकत्र यावा, धनगर समाजातील खेळाडू तयार व्हावेत आणि धनगर समाज हा संपूर्ण म, एकत्र यावा या उद्देशाने आम्ही ही तीनशेव्या जयंतीनिमित्त प्रीमियर लीग भरवण्यात आलेले आहे. आणि अ, विविध क्षेत्रातले मान्यवर वगैरे खेळाडू म्हणून अ, ह्या प्रीमियर लीगच्या माध्यमातून अ, तयार व्हावेत हा आमचा एक उद्देश आहे आणि हेतू आहे. या निमित्तानं धनगर समाज एकत्र येईल ह्या उद्देशानं आम्ही प्रीमियर लीग भरवत आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर योगेश अशोक येडगे. अ, मी पुण्यश्लोक होळकर इलेव्हन या संघाचा मालक आहे. पहिल्यांदाच आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये धनगर प्रीमियर लीग जे होती आहे राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त, त्यासाठी कोर कमिटीचं मी आभार मानतो की मी ह्याच्यामध्ये त्यांनी मला संघ मालक म्हणून निवड केली. त्याच्याबरोबर आपल्या समाजातील जे सर्व लोक आहेत, ज्या लोकांच्या ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात जे आपल्या ह्याच्यामध्ये खेळाडू आहेत, जे खेळाडू उतरून आपले सगळा जो संघ ह्याच्याबरोबर हे करतात, त्या लोकांना एक प्रकारे एकत्र येण्याचं एक व्यासपीठ ह्या याच्या ठिकाणी अवल- उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्याबद्दल मी अ, कोर कमिटीचा आभार मानतो. धन्यवाद.
धनगर प्रीमियम लीग हे क्रिकेटचे मॅचेस पहिल्यांदा सांगली अ, शिवाजी महाराज स्टेडियम येथे होतात. यामध्ये दहा संघ सहभागी आहेत आणि समाजातले बरेचसे क्रीडापटू, म्हणजे क्रिकेट खेळणारे नवीन यंग जनरेशन ह्यांना त्याचा लाभ होईल. त्यांचे क्रिकेटमधले जी गुणवत्ता आहे ती सुधारेल आणि ते इथले जे मॅचेस खेळले आणि गुणवत्तापूर्ण जे खेळाडू आहेत ह्यांना ह्याच्या पुढचा प्लॅटफॉर्म त्यांना अ, म- मिळेल आणि त्यांना चांगली संधी पुढं भविष्यात मिळेल. हा एक अगदी स्तुत्य उपक्रम आहे. यामुळं आपल्या समाजातल्या मुलांची एकमेकांशी ओळख होणे, समाजाविषयी जागृती होणे आणि एकमेकांना प्रोत्साहन देणे या गोष्टी ह्या प्रीमियर लीगमुळं अ, घडतील. तर माझ्या सर्व खेळाडूंना, अ, संयोजकांना माझ्या त- शुभेच्छा. संयोजकांचे विशेष आभार, कारण की बाबा त्यांनी पुढं होऊन अ, सहभाग घेऊन ह्या सामन्यांचं आयोजित आयोजन केलं. सामन्याचं आयोजन करताना सुद्धा बऱ्याच गोष्टी असतात, तर त्या गोष्टी त्यांनी सगळ्या पार पाडल्या. म्हणजे म्हणजे परवानगी घेणे, सगळ्यांना सगळ्यांचे ॲप्लिकेशन घेणे, संघ तयार करणे आणि स्पर्धा तीन दिवसाच्या आहेत, फायनल बुधवारी आहे. तर सर्व संघांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.